आमच्या स्त्री सखी मंडळामध्ये 7 ग्रुप आहेत. दर शनिवारी प्रत्येक ग्रुपचा कार्यक्रम असतो. मध्ये मध्ये शनिवारी स्पर्धा घेतली जाते. तर काल आमच्या स्त्री सखी मंडळाच्या सत्संग ग्रुपचा काल नाटकाचा कार्यक्रम होता. त्यांनी पुलंच्या विठ्ठल तो आला आला या एकांकिकेवर अतिशय उत्कृष्ट नाटक सादर केलं. ते नाटक पाहून इतकी मी भारावून गेले की मला त्या नाटकावर कविता करावीशी वाटली आणि ती केलेली कविता मी आता सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे विठ्ठल तो आला आला. विठ्ठल तो आला आला स्त्री सखीत व्यथा मांडण्याला. विठ्ठल तो आला आला स्त्री सखीत व्यथा मांडण्याला. जमले सारे भक्तगण त्याच्या दर्शनाला. जमले सारे भक्तगण त्याच्या दर्शनाला. विठ्ठलाने केली लीला, विठ्ठलाने केली लीला, भटजीच्या पाठीत बुक्का घालुनी. भटजीने आळ घेतला सर्वांवरी रागावुनी. भटजीने आळ घेतला सर्वांवरी रागावुनी. कळेना काहीच कोणाला, बुक्का कोणी मारिला भटजीला. कळेना काहीच कोणाला, बुक्का कोणी मारिला भटजीला. भक्त म्हणे मी नाही मारिला, भक्त म्हणे मी नाही मारिला, भटजीला संभ्रम जाहला. विठ्ठलाच्या दर्शनाला आला पुण्यवान अंधभक्त. विठ्ठलाच्या दर्शनाला आला पुण्यवान अंधभक्त. ऐकुनी चर्चा बोलला अंध, ऐकुनी चर्चा बोलला अंध, विठुराया आहे इथेच आपल्यात. विठुराया आहे इथेच आपल्यात. ऐकुनी बोलणे अंधाचे भक्तांचा विश्वास नाही बसला. ऐकुनी बोलणे अंधाचे भक्तांचा विश्वास नाही बसला. चमत्कार केला विठुरायाने, दृष्टी आली अंधाच्या डोळ्याला. चमत्कार केला विठुरायाने, दृष्टी आली अंधाच्या डोळ्याला. प्रेमापेक्षा स्वार्थ झाला, प्रेमापेक्षा स्वार्थ झाला, भक्तगणांना सुटली सोन्याची हाव. भक्तगणांना सुटली सोन्याची हाव. विठुरायाला बोलून दाखविली ईर्षेने माझी वस्तू सोन्याची करून दाव. विठुरायाला बोलून दाखविली ईर्षेने माझी वस्तू सोन्याची करून दाव.
भक्ताचे ऐकून बोलणे विठुरायाने मौन सोडले. भक्ताचे ऐकून बोलणे विठुरायाने मौन सोडले. मलाही आला कंटाळा जाळ्या जळमटात मज ठेवले. मलाही आला कंटाळा जाळ्या जळमटात मज ठेवले. रोज तोच तोच नैवेद्य खाऊनी उडाली वासना माझी अन्नावरून. रोज तोच तोच नैवेद्य खाऊनी उडाली वासना माझी अन्नावरून. मलाही हवा चवीला बदल, मलाही हवा चवीला बदल, चिवडा लाडू हवा मला तुमच्याप्रमाण. चिवडा लाडू हवा मला तुमच्याप्रमाण. विठुराया तू रहा मंदिरातच, केली विनंती भक्तांनी विठुरायाला. विठुराया तू रहा मंदिरातच, केली विनंती भक्तांनी विठुरायाला. करीतो तुझी सेवा नित्य प्रेमाने, करीतो तुझी सेवा नित्य प्रेमाने, आशीर्वाद दे आम्हा छान जगण्याला. आशीर्वाद दे आम्हा छान जगण्याला.